शहापूर शहरातील नामांकित दमानिया इंग्लिश मीडियम शाळेत अत्यंत घृणास्पद प्रकार घडला असून टॉयलेटमध्ये रक्त पडलेले आढळल्याने पिरियडच्या संशयाने वयवर्ष चौदा ते पंधरा वयोगटातील दहा ते बारा विद्यार्थिनींना शाळेच्या व्यवस्थापनाने विवस्त्र करून त्यांची तपासणी केली. या प्रकारामुळे शाळेतील विद्यार्थिनींमध्ये संतापाची लाट उसळली. ही माहिती समजताच पालकांनी शाळा गाठली आणि शाळेत जाऊन गोंधळ घातला. इयत्ता पाचवी ते दहावी पर्यंतच्या विद्यार्थिनींनी मासिक पाळी या नैसर्गिक प्रक्रियेबद्दल योग्य शिक्षण देण्याऐवजी त्यांच्यावर मानसिक दबाव टाकत विद्यार्थ्यांसोबत अत्यंत खालची पातळी गाठली आहे. या विद्यार्थिनींना विवस्त्र करण्याचा लज्जास्पद आणि घृणास्पद प्रकार उघडकीस आला असून शाळेमध्ये पालक आणि शालेय प्रशासन यांच्यात खूप वादावादी सुरू झाली. या घटनेमुळे संतप्त झालेल्या पालकांनी शाळेला घेराव घातला आणि शाळेच्या मुख्याध्यापिकेवर कारवाई करण्याची मागणी केली. तर या प्रकरणी पोलिसांनी शाळेत येऊन कसून तपास सुरू केला आहे.
शहापूरच्या दमानिया इंग्लिश स्कूल शाळेमध्ये अतिशय घृणास्पद आणि संतापजनक अशी घटना घडली आहे. शाळेच्या बाथरूममध्ये रक्ताचे डाग होते म्हणून मासिक पाळीच्या संशयावरनं चौदा ते पंधरा वयोगटातील तब्बल बारा विद्यार्थिनींचे कपडे उतरवून शाळेने तपास केला. अहो, हे अतिशय क्रूर आहे आणि मुलींच्या आत्मसन्मानावर घाला घालणारं कृत्य आहे. मासिक पाळी आली म्हणजे काही गुन्हा नाही, पण रक्ताचे डाग आढळले म्हणून शाळेकडून ही क्रूरतेची परिसीमा गाठणं म्हणजे अतिशय लज्जास्पद अशी बाब आहे. घडलेली ही घटना केवळ अमानवी नाही तर थेट स्त्रीत्वाचा आणि विद्यार्थिनींच्या आत्मसन्मानाचा भयानक असा अपमान आहे. शाळा म्हणजे विश्वासाचं, संरक्षणाचं ठिकाण असायला हवं, पण या घटनेनंतर या विद्यार्थिनींसाठी शाळा म्हणजे भीती, लाज आणि मानसिक छळाचा अड्डा बनलाय. या घटनेबाबत संबंधित मुख्याध्यापकांवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झाला असं समजतंय. याशिवाय जे जे जबाबदार असतील त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यायलाच हवा, यासाठी मी स्वतः सुद्धा त्याचा पाठपुरावा करणार आहे. शाळेमध्ये विद्या शिकवली गेली पाहिजे, आत्मविश्वास मुलींमध्ये रुजवला गेला पाहिजे. तिथे असा लज्जेचा बाजार मांडत असतील तर ते कदापि खपवून घेतलं जाणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.